One two. नमस्कार, मी Amar Tayade, news twenty four Satpuda संपर्क. आपण आलो आहे जळगाव जामोद खरेदी विक्रीच्या संस्थेच्या माध्यमातून इथं आलेलो आहे आणि इथं हजारो शेतकरी सकाळी तीन वाजेपासून पहाटेपासून इथं नंबर लावण्यासाठी आलेले आहेत. पण काही पत्राद्वारे सूचना केल्या होत्या सर शेतकऱ्यांना की शेतकऱ्यांच्या माध्यमातून किंवा आपले आवश्यक कागदपत्र आणत आणा आण आणून द्या देण्यात यावे आणि इथं नंबर जो हजर असल्यास त्याचाच नंबर लागेल. आणि या संस्थेच्या कर्मचाऱ्यांनी आणि या सर्व उघडपणे असं सांगितलं आहे शेतकऱ्यांना की आता आम्ही ऑनलाईन करणार आहात. आता शेतकऱ्यांना असं सांगितल्यानंतर शेतकरी उद्रेक ना होणार की काय होणार? आता ॲटलिस्ट सकाळी सात वाजेपासून इथं शेतकरी
रात्री रात्री
माफी माफी असावी. सकाळी पहाटे सकाळी पहाटे शेतकरी मुक्कामी काही आलं की शेतकऱ्यांशी आम्ही संवाद करत असताना शेतकऱ्यांनी काल मुक्काम मुक्काम सुद्धा इथं केलेले आहे आणि संस्थेने वेळेवर नियोजन बदलल्यामुळे इथं सर्व शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे आणि यांचं नियोजन नसल्या कारणास्तव शेतकऱ्यांमध्ये उद्रेक होऊन इथं माजवण झाल्यामुळे आता संस्था म्हणते की आम्ही ऑनलाईन पद्धतीने हे हे करणार आहे.
रात्रभर मुक्काम
आणि महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून मी तर तुम्हाला एवढं सांगू इच्छितो की सरकारच्या सर्व साईड व्यस्त असल्यामुळे काही ऑनलाईन नोंदणी होऊ शकत नाही. उदाहरणार्थ लाडकी बहीण योजना गेल्या दोन महिन्यांपासून नागरिक के वाय सीसाठी झटत आहेत, हे आहे ते आहे, तरीसुद्धा ऑनलाईन प्रक्रिया हे सुरू सुरळीत होत नाही. आज रोजी शेतकऱ्यांच्या घरामध्ये शेतकऱ्यांच्या घरामध्ये ओलं सोयाबीन आहे. अवकाळी पावसामुळे काही लोक काही शेतकऱ्यांनी आपलं सोयाबीन वाचवण्यासाठी लवकरात लवकर लवकरात लवकर आपलं सोयाबीन काढण्यात आलं आणि ओलं सुद्धा सोयाबीन आपल्या घरात आहे. आता खरेदी विक्री संस्था ही संस्था जर आता विकतच म्हणजे खरेदी घे खरेदी करून घेणारच नाही तर या शेतकऱ्यांचं घरामध्येच सोयाबीनला कोंब फुटणार आहे. याला जबाबदार नेमकं कोण असणार याचं उत्तर या संस्थेनं द्यावं. काही आपण काही शेतकऱ्यांशी बोलूया आता आपण की नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे आणि काय प्रकार आहे, आपण त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. आपण काही शेतकऱ्यांशी संवाद करूया.
सकाळपासून इथं आलो होतो. यांनी सांगितलं की बा नानासाहेब फॅक्टरी ज्यावेळेस लिहून येईल त्यावेळेस तुमचा थंब होईल आणि सातबारा घेतला जाईल. मग सातबारा आम्ही घेऊन आलो तर ती सातबारा यायचो म्हणजे एका माणसाजवळ वीस मोबाईलचे नंबर, मग वीस सातबारे झाले का जमा विचारा त्याले म्हणा. फक्त नंबर घेऊन आले, फक्त फक्त नंबरच घेऊन राहिले.
नेमकं तुमचं म्हणणं काय आहे, संस्थेने काय काम करावं, तर नेमकं तुमचं म्हणणं काय आहे?
हा, संस्थेनं लिंक याच्यावर आली नाही, जाहीर केलं का आले?
अच्छा, तर शेतकऱ्यांचा असो आरोप आहे की यांच्याकडे काही संकेतस्थळ आले नसल्यानंतरही यांनी आम्हाला सूचना केल्या आहेत की इथं सर्व डॉक्युमेंट करून डॉक्युमेंट तयार घेऊन करून आपण सातबारे घेऊन आपण खरेदी करणारा अशा सूचना सर्व शेतकऱ्यांना दिलेल्या आहेत. म्हणून इथं शेतकरी काल काही शेतकऱ्यांनी इथं मुक्काम सुद्धा केलेला आहे. तरी आपण अजून काही शेतकऱ्यांशी बोलूया.
या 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 या.
काय संस्थेचं काय म्हणणं आहे, संस्थेचं नेमकं काय म्हणणं आहे?
अरे आम्हाला आज आज ते बोलत आहेत की आम्ही फक्त सात नंबर त्यांना ऑनलाईन घेतलेले आहे, तर आठवा नंबर पण मग ते ऑनलाईनच घेतील का हे विचारायचे होतं त्यांना. ते हा ते नंतर हे पूर्ण कॅन्सल करतील.
आता हे राहिलेले यायचे काय? हे राहिलेले रातपासून यायला त्याचे नंबर लागले नाही त्याचे काय?
हे सर्वजण नंबर लावून सकाळपासून थांबलेले आहे इथं.
आठव्या नंबर पासून त्याचे
तर आपण अ, पाहू शकता की शेतकऱ्यांचं असं मत आहे आणि या ठिकाणी सर्व नियोजन विसकल्यामुळे इथं पोलीस अ, सुद्धा इथं असल्यानंतरही त्यांच्या माध्यमातून सुद्धा हे नियंत्रण होत नाही आहे. आता शेतकऱ्यांच्या माध्यमातून हे सोयाबीन कोण घेणार आणि कसं घेणार हे हा नेमका प्रश्नच पडलेला आहे. तरी.